नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आम्ही जाणार आहोत शिर्डी फिरायला. तर चला आपण शिर्डीला जाऊया आणि मी तुम्हाला तिकडे शिर्डीचं सर्व दाखवणार आहे, साईधाम पण दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका आणि पूर्ण पहा. चला तर जाऊया आपण शिर्डी.
बाई कुठं किरकिर घालीत बसायचं आहे का काय जागा काय नावावर
माझा हा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आलेले आहे शिर्डीमध्ये साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी आणि आम्ही मुखदर्शन घेतलेलं आहे. हे आहे साईबाबांचं गार्डन आहे आणि इथे पाहू शकता मस्त असा मोठा पुतळा आहे. इतकं छान आहे, सुंदर आहे पाहण्यासारखं. शिर्डीला येण्यासाठी मी तुम्हाला मार्ग सांगत आहे. जर तुम्ही मुंबई किंवा इकडनं जात असाल तर पहिले आपल्याला मनमाड जायचे आणि मनमाडवरनं शिर्डी जवळच आहे. खूप साऱ्या रिक्षा असतात जाण्यासाठी किंवा तुम्हाला ट्रेननी जायचं असेल तर तिकडनं कोपरगाव ट्रेन आहे, तुम्ही कोपरगाववरनं पण शिर्डी जाऊ शकता. आणि खूप सुंदर आहे. इथं आम्ही भरपूर असे फोटो पण काढलेले आहेत. खूप पाहण्यासारखं आहे. आणि हे आहे जे साईबाबांनी दिवे लावलेलं ते आहे. ते पाण्यामध्ये दिवे लावतात त्याचं पण पुतळा केलेला आहे आणि खूप सुंदर. आम्ही आतमध्ये द्वारकामाई बघायला गेलेलो होतो. आतमध्ये अजूनही धुनी चालू आहे आणि आत्ता बघा साईबाबांची आरती चालू आहे. तर मी इथे आवाज बंद केलेला आहे. तर साईबाबांची आरती चालू होती तर आम्ही उभे होतो आणि आतमध्ये द्वारकामाईमध्ये आज पण धुनी चालू आहे. त्यानंतर ज्या झाडाखाली साईबाबा बसत होते तो दगडही आहे. याआधी मी खूप वेळा शिर्डी जाऊन आलेली आहे, आतमध्ये पूर्ण पाहिलेलं आहे, पण आत्ता सध्या मोबाईल घेऊन जाऊ देत नाहीत. तर मोबाईल आपल्याला तिथे जमा करावा लागतो, लॉकर असतं त्यामध्ये. आणि तुम्ही कधी गेलात तर नक्की जा. तर कोपरगावला पण साईधाम आहे, की त्या तिथेसुद्धा साईबाबा पहिले कोपरगावमध्ये आले होते आणि तिकडनं त्यांना काही लोकांची गलतफहमी झाली असेल म्हणून त्यांनी तिथं साईबाबांना राहू दिलं नाही आणि मग साईबाबांनी काही श्राप दिलेला असं म्हणतात तिकडची लोकं, मलाही नक्की माहिती नाही आहे. तर तिथे पण साईधाम आहे. तर आम्हाला उशीर झाला, मग आम्ही साईधाममध्ये नाही गेलो, तर आम्ही शिर्डीलाच इकडं आतमध्ये आहे द्वारकामाई वगैरे सगळं फिरलेलं आहे, पण ते काही शूट नाही झालेलं. आणि गार्डनमध्ये लहान मुलांसाठी खेळण्यासाठी पण खूप सुंदर आहे. आणि आम्ही मुखदर्शन घेतलेलंच आहे आणि आता आम्ही स इथे एक दोन दुकान आहेत तिथं फिरणार आहोत. तसंच आम्ही खूप फिरलो आहे, पण तेवढं शूट करणं जमत नाही ना, एवढा मोठा व्हिडिओ होतो. आणि आम्ही पण दुकानातनं भरपूर काही घेतलेलं आहे. इथे गाय मुख असते, गाय घेतलेली आहे वासरासोबत. त्याच्यानंतर साईबाबांच्या मूर्त्या घेतलेल्या आहेत. पण मी साईबाबाची मूर्ती आहे ना, जे बाहेर बघा बसतात गरीब लोक, त्यांच्याकडनं घेतले मी. आणि त्यांना पण एक खुशी असते, आपण त्यांच्याकडनं विकत घेतली आणि कारण ते गरीब असतात म्हणून मी त्यांच्याकडेच घेतलं, दुकानात मोठे घेतलेलं नाही. आणि आत्ता आपण जात आहोत जेवण करायला. तर साईबाबांच्या संस्थेमध्ये जेवण फ्रीमध्ये आहे. तर आत्ता ते पहिले कसं इथेच होतं, जे साईबाबा आहेत द्वारकामाईमध्येच होतं जेवणाचं. आणि आत्ता ते पोलीस स्टेशनच्या त्याच्या मागे कुठे आहे. आम्ही विचारत विचारत गेलो तर पाहू शकता आम्ही आलेलो आहोत. आणि आता आम्ही इथं जेवायला बसलो आहे. अगदी फ्रीमध्ये आहे. पहिले एकदा आम्ही आलो तेव्हा पन्नास पैसे आणि असं पाच रुपये होतं. जेवण झालेलं आहे आमचं, खूप छान जेवण होतं. आणि आता इथे आम्ही बाहेर थोडे फोटो खिचले आणि.